लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही खऱ्या अर्थानं अनेक कारणांमुळे वेगळी ठरते आणि ठरणार आहे. म्हणजे दोन हजार चौदा साली मोदींची लाट, दोन हजार एकोणीसला हिंदुत्वाची लाट आणि आता दोन हजार चोवीस मध्ये राम मंदिरासोबतच ओबीसी कार्ड समोर ठेवत ही निवडणूक लढवली जाते. अशातच आपल्या राज्याबाबत बोलायचं झालं तर दोन हजार एकोणीस साली ऑपरेशन लोटस नंतर मागील दोन वर्षात बऱ्याच फोडाफोडीचं राजकारण राज्यात घडलंय. म्हणजे राज्यातले दोन महत्त्वाचे पक्ष भाजपनं फोडलेत. म्हणजे तसं खुद्द भाजपच्या नेत्यांनीच वेळोवेळी अनेकदा प्रसार माध्यमांसमोर म्हटलंय. आता तुम्ही म्हणाल ही पवारांबद्दल बोलणार होती पण भाजपवर टीका करायला लागली, तर तसं नाहीये. सध्या लोकसभा निवडणुका लागल्यात, त्यामुळे पार्श्वभूमी समोर ठेवली. आता येऊयात मूळ मुद्द्यावर. लेकीसाठी बाप मैदानात काकडे पवार थोपटेंच्या भेटीमागे पवारांचं गणित काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. बारामती लोकसभा मतदारसंघ हा राज्यातला प्रतिष्ठेचा आणि नामांकित असा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून सुनेत्रा पवार विरुद्ध supriya sule रिंगणात आहेत. म्हणजे पवारांची लेक विरुद्ध सून असा सामना यंदा बारामती लोकसभा मतदारसंघात असणार आहे. त्यातच शरद पवार विरुद्ध अजित पवार असा संघर्षही प्रचार सभांमधून पाहायला मिळतोय. त्यातच पवारांची बारामती अशी ओळख असणाऱ्या या मतदारसंघात यंदा पवार घरातीलच दोन व्यक्ती एकमेकांसमोर आल्यानं ही लढत दोन्ही बाजूंनी प्रतिष्ठेची करण्यात आली आहे. अशातच तीन टर्म खासदार राहिलेल्या लेकीसाठी यंदा शरद पवार पुन्हा एकदा नव्या जोशात आणि उत्साहात मैदानात उतरल्याचं दिसतंय. म्हणजे शरद पवार फक्त प्रचार सभाच घेत नाहीयेत, तर बारामतीत त्यांचे कट्टर विरोधक अशी ओळख असणाऱ्या नेत्यांच्या घरी जाऊन त्यांच्या भेटीगाठी घेताना दिसतायत. त्यामुळे म्हणतात ना, राजकारणात कुणीच कुणाचा जास्त काळ शत्रू वा मित्र नसतो. म्हणजे आपण आताचं राज्यातलं राजकीय समीकरण पाहिलं तर ते लक्षात येईल. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे मृत्युंजय कादंबरीतलं एक वाक्य आहे, राजकारण हे केवळ दंडाच्या बलावर आणि मनाच्या चांगुलपणावर चालत नसते, तर ते बुद्धीच्या कसरतीवर चालत असतं. त्यामुळे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी सुद्धा पवार आपले डावपेच व्यवस्थित आखत असल्याचं दिसतंय. तर एक वस्ताद कायम आपला एक डाव राखून असतो आणि तो वेळ आल्यावर ते दाखवतो असं म्हटलं जातं. आणि याचंच उदाहरण एकदा डॉक्टर अमोल कोल्हेंनी पवारांविषयी बोलतानाही दिलं होतं. त्यामुळे या ओळींना साजेशा अशा घडामोडी सध्या बारामती लोकसभा मतदारसंघात होताना दिसत आहेत. आता याची सुरुवात झाली ती अनंतराव थोपटेंपासून. जवळपास पंचवीस वर्षांनंतर शरद पवारांनी सुप्रिया सुळेंसह मार्च महिन्यात माजी आमदार अनंतराव थोपटे यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची सदिच्छा भेट घेतली होती. खरं तर पवारांआधी खुद्द सुनेत्रा पवार यांनीही थोपटे कुटुंबियांची भेट घेतली होती. त्यावेळी थोपटेंची साथ सुनेत्रा पवारांना मिळणार अशी चर्चाही होती. त्याला आठवडा उलटत नाही तो शरद पवार लेकीसह थोपटेंच्या घरी पोहोचले आणि तिथे त्यांची भेट झाली. त्यानंतर अपक्ष निवडणुकीची घोषणा केलेल्या शिंदे सेनेचे नेते विजय शिवतारे सुद्धा थोपटेंच्या भेटीला गेले होते. त्यावेळी त्यांनी पवारांवर गंभीर आरोपही केले होते. तरी राजकीय वर्तुळात भुवया उंचावल्या त्या म्हणजे पवार अनंतरावांच्या भेटीला गेले त्यामुळे. कारण पंचवीस वर्ष एकाच मतदारसंघातले असूनही पवार आणि थोपटे यांची भेट झाली नव्हती आणि त्यांच्यातला जो संघर्ष आहे तो मात्र कायम चर्चेत होता. म्हणजे अनंतराव थोपटेंसोबत पवारांचा संघर्ष हा खूप जुना आहे. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली पवार जेव्हा काँग्रेसमधून बाहेर पडले तेव्हापासून यांच्यात संघर्ष आहे. कारण थोपटेंनी काँग्रेस आणि पंजाची साथ सोडली नाही, त्यामुळे पवारांनीही भोरमधल्या या अनंतराव थोपटे आणि त्यांच्या मुलांना कधी मोठं होऊ दिलं नाही अशी चर्चा कायम बारामतीतल्या स्थानिक राजकारणात होते. आणि मागे शिवतारे थोपटेंना भेटले त्यावेळी त्यांनी सुद्धा ही सल उघड उघड बोलून दाखवली होती. त्यानंतर दुसरी एक भेट म्हणजे पवारांचे कट्टर विरोधक अशी ओळख असणारं दुसरं नाव म्हणजे संभाजीराव काकडे. शरद पवारांनी त्यांचे परंपरागत विरोधक अशी ओळख असलेले माजी खासदार कैलासवासी संभाजीराव काकडे, कैलासवासी बाबालाल काकडे यांच्या कुटुंबियांची नुकतीच भेट घेतली. मुंबई फेडरेशनचे उपाध्यक्ष असलेल्या शामराव काकडेंच्या निवासस्थानी ही भेट झाली. जवळपास पाच दशकांनी म्हणजेच तब्बल पंचावन्न वर्षांनी शरद पवार काकडे कुटुंबाला भेटले होते. त्यामुळे राजकीय वर्तुळातही या भेटीनं सर्वांनाच चकित केलं. कारण काकडे आणि पवारांचं वैर हे अगदी त्यांच्या सुरुवातीच्या राजकीय संघर्षापासून सुरू होतं. म्हणजे पवारांचे कट्टर प्रतिस्पर्धी म्हणूनही संभाजीराव काकडेंची ओळख आहे. त्यांनी पवारांची मतं पटत नसल्यानं वेळोवेळी पवारांविरुद्ध निवडणुका लढवल्यात, मग त्या लोकसभेच्या असो वा विधानसभेच्या, पण तिथे त्यांना कायम पराभवाचाच सामना करावा लागलाय. पंचायत समिती, जिल्हा परिषदेपासून ते आमदारकी, खासदारकी, अगदी जिल्हा बँकेपर्यंत सगळीकडे काकडे विरुद्ध पवार असा संघर्ष पाहायला मिळालाय. त्यामुळे काकडे आणि पवारांच्या संघर्षावर सांगायचं झालं तर त्यावर एक सविस्तर व्हिडिओ घेऊन लवकरच येऊ. म्हणजे आता काकडे आणि पवार कुटुंबाबाबत सांगायचं तर हे दोन्ही कुटुंब एकमेकांचं तोंडही पाहत नव्हते असं बोललं जातं. आणि पवार जेव्हा आता काकडेंच्या कुटुंबियांच्या भेटीला गेले तेव्हा पाच दशकांहून अधिकचा काळ लोटला होता. त्यामुळे त्यांच्यातला राजकीय संघर्षाचा विस्तव अजूनही पेटताच आहे की तो येत्या काळात शमणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. चंद्रराव तावरे म्हणजे पवारांचे कट्टर विरोधक अशी त्यांची ओळख. काकडेंनंतर बारामतीतला पवारांचा मोठा विरोधक म्हणूनही चंद्रराव तावरेंची ख्याती आहे. भाजप नेते, माळेगाव सहकारी कारखान्याचे माजी संचालक अशी ओळख असणारे chandrakant tawre एकेकाळी पवारांचे निष्ठावंत ते आता कट्टर विरोधक असा तावरेंचा प्रवास राहिलाय. आता ते भाजपसाठी काम करतायत. म्हणजे तावरे भाजपचे नेते जरी असले तरी ते एकेकाळी शरद पवारांचे जुने सहकारी राहिलेत. त्यामुळे आज तब्बल पंधरा वर्षांनी तावरे आणि पवारांनी बंद दाराआड पंधरा मिनिटं चर्चा केल्याची माहिती आहे. तर तावरेंना पवारांसोबतच्या भेटीविषयी विचारलं असता ते म्हणतात, ही कोणतीही राजकीय भेट नव्हती. सांगवीत पवार साहेब इतर कामानिमित्त आले असता ते माझ्या घरी आले, एकमेकांच्या तब्येतीबाबत चर्चा झाली, कौटुंबिक विचारपूस झाली, यापेक्षा वेगळी चर्चा झाली नाही असं तावरेंनी सांगितलंय. तरी बारामती लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि सुप्रिया सुळेंना मदत होण्याच्या दृष्टीनं पवार तावरेंची भेट सुद्धा महत्वाची मानली जाते. त्यामुळे खरं तर काकडे, तावरे आणि थोपटेंच्या भेटीगाठी येऊन पवारांनी लेकीसाठी यंदा नमतं घेतलंय की वेळप्रसंगी सावध खेळी खेळली आहे, हे तर आपल्याला निवडणुकीच्या निकालानंतरच कळेल. तरी पवारांच्या कट्टर विरोधकांना भेटण्याच्या राजकीय गणिताविषयी आपली मतं कमेंट करून नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.